एवढी प्रचंड होळी खेळत आहे, इतकी भयानक होळी खेळत आहे. तर मी आता घेतली गाडीची चावी आणि मी आता गाडीची चावी घेऊन खाली जाणार आहे आणि गाडीला कवर घालणार आहे. कारण मी वरतून बघितलं, संध्याकाळचे वाजले समथिंग आता 5 वाजले आणि 5 वाजता सगळे बाहेर निघाले. इतका तमाशा चालू आहे ना, मी तर अजिबात खेळणार नाही. कशी तरी आज उठून बसले मी, मला बरं वाटत नाही तर. आणि त्याच्यात मी कलर अजिबात खेळणार आहे. मी चालले आता खाली, खाली त्यांची मदत घेते आणि गाडीला कवर घालते, कारण खराब होणारच आहे मला माहिती आहे. आणि काही काही कलर इतके पक्के असतात, अजिबात निघत नाही. तुमची पण गाडी तुम्ही पॅक बिक करून ठेवा 2-4 दिवस. तर चला खाली जाऊया आपण.
नको ग.
बाबा बाबा, तोंड दाखव, तोंड दाखव, तोंड दाखव.
हे पाय, हे पाय, राडीत कसं झाली.
अरे काय आहे, म्हणजे काय करत होता नेमके? उड्या मारल्या का काय?
राड आहे, राड.
हा, असं कसं राड?
राहाड.
तोंड दाखव.
पण बघून घ्या वाटलं.
अरे बापरे, आणि आता कसं होईल? एवढे मागा मागाचे प्रोडक्ट आणून ठेवले तू आणि चेहरा खराब करून घेतला. दाखव.
काही नाही होत ग.
काही नाही होत.
योग कडावणी कलर लावून घेते.
बोकुला कलर लावतो तू?
Rangpanchami.
बोकुला Rangpanchami खेळायची, त्याला समजत पण नाही का आता काय करतोय.
होली
बोकी,
होली होली.
ए बाबू, त्याला समजत पण नाही तू काय करतोय तर.
ए नको, कलर आहे
तुझा कलर नको लावू त्याला.
नाकाला.
भयानक हाल झालेत माझे. आत्ता कुठतरी बरं वाटतंय. सगळ्यांना रंगपंचमीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. कारण माझा तसा अवतार आहे आज, कुठतरी मला बरं वाटतंय, कारण Periods चे जे 4 दिवस असतात ते भयंकर असतात माझ्यासाठी. आणि पूर्ण लाईफमध्ये जर महिन्याभरात जर कोणते दिवस बेकार असणार ना, तर माझ्यासाठी हेच दिवस एकदम खतरनाक असतात. तर ठीक आहे, पार पडले 4 दिवस. आणि असं वाटत होतं की मी कधी उठेल आणि कधी आवरेल, कारण सगळं आवरणं, माझ्या हाताने सगळं काही करणं, या गोष्टी मी खूप मिस करते. त्यामुळेच आता मी म्हटलं की मी आता आज छानपैकी डोकं वगैरे सगळं वॉश केलेलं आहे आणि देवाचा पडदाही आज काढलेला नाही आहे अजून, तोही काढायचा आहे. शेंड्या कशा झाल्या. तर हेअर मी छान सकाळी हे करून घेतलेले, बघू शकता तुम्ही. सकाळीच वॉश केले आणि फक्त एक हात मारला तो फक्त कंगव्याचा, बाकी काही नाही. आणि आज मी काहीच नाही आवरले, स्किन केअर केलेलं फक्त थोडंसं, बाकी लिपस्टिक वगैरे काहीच नाही. आणि आता समथिंग संध्याकाळची आहे, मी जसं तुम्हाला बोलले होते 5 वाजता हे लोकं खेळायला निघाले, 5:15 बरोबर अर्ध्या तासात माझं जे पण एक्स्ट्रा काम होतं ते बाकीचं जे मी सकाळचं कपड्यांच्याच मागे लागले, ते कपडे पूर्ण करून घेतले. आणि संध्याकाळी जे माझ्या मागे लागणार होतं, म्हणजे अर्धे तास मला जे उर्वरित छोटं छोटं काम असतं ते करायचं होतं, तर 15-20 मिनटात म्हणजे 10 मिनटं मी पडले, कारण गाडीचं कवर टाकायला गेले ना खाली, तर अचानक माझ्या पोटात एकदम असं दुखून येतं, किडनी स्टोनसारखं भयंकर दुखून येतं. आणि त्यावेळेस कोणतरी पोट असं पूर्ण दाबायला मला पाहिजे असतं, पण कोणीच नव्हतं, हर्ष पण नव्हतं, कोणीच नव्हतं. मग मी वरती आले आणि पायात पूर्ण असे गुडघे घातले आणि इतकी मस्तपैकी फोन चालू केला आणि इतकी अशी घट्ट पडून घेतलं मी, तेव्हा मला कुठेतरी बरं वाटलं. आणि हा प्रॉब्लेम तुम्हाला आहे का प्लीज मला शेअर करा, कारण मला प्रचंड हा प्रॉब्लेम आहे. कारण मला नेहमी असं होतं की नेहमी मला असं आपण म्हणतो ना, काय म्हणतो त्याला, ते किडनी स्टोनचं नाही दुखून येत पोटामध्ये दणान एकदम, तसं दुखून येतं मला. तर आत्ता पण तसं झालं. मग कुठेतरी म्हणजे हलकंसं बरं वाटलं तेवढ्यात हर्ष आला. आणि पाणी बघा कसं चाललंय, मी बाहेर कपडे टाकले वाळत आणि पोरांचं कसं चाललंय वरतून. तर आता असा विचार झाला, संध्याकाळ तर झाली पण हर्षला पण भूक लागली, कारण आमच्या ज्या स्वयंपाकाला ताई होत्या त्यांना आम्ही कायमची सुट्टी दिली. त्याचे काय रिझन्स आहे ते पण सांगेल पुढे, आणि न सांगितलेलेच बरे ते रिझन, काय नको पण त्या विषयावर बोलायला त्यांच्या. तर काढून टाकले मी त्यांना. आणि आता स्वयंपाक वगैरे पण मीच करणार माझ्या हाताने, कारण तुम्ही सगळे पण आणि त्याला घरचे पण सगळे मिस करत होते माझ्या स्वयंपाकाला. आणि कुठेतरी असं काहीतरी हरवल्यासारखं पण होतं, कारण माहीत नाही पण एवढ्या 2 महिन्यात मला जाणवलं. तर आत्ता प्लॅन असा आहे होळीचा, आत्ता मी बनवणार आहे भात आणि हर्षदने मागवली पनीरची भाजी. तर हर्ष आता पनीरची भाजी मागवणार आहे, मागवली त्याने, आणि मी मस्तपैकी भात बनवणार आहे. भात आणि पनीरची भाजी खाणार आहे, कारण मला असं पण बाहेरचं किंवा चपाती जास्त खायला लावलेली नाही आहे. आणि मी नवीन कुकर घेतला आहे, तोही तुमच्यासोबत शेअर केलाच एक दिवस, पण आत्ता पण करते शेअर. तो किती लिटरचा आहे, काय आहे, त्याच्यात किती काय डाळ भात बसू शकतं हे दाखवते. आणि अवतार बघा माझा, कसं तरी आज मला बरं वाटलं. जेव्हापासून माझं ते छोटंसं ऑपरेशन झालं ना तेव्हापासून कुणास ठाऊक मला ना एक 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 म्हणजे असं दुखापत आणि असं अडचण असं वाटतंच आहे मला एक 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 एक. छान असे केस धुतले मशीन लावले पोरांचं माहीत नाही, पण ते त्या छोट्याशा ऑपरेशननंतर मला त्रास वाटतोच आहे. आणि 3 दिवस तर पिरियडमध्ये मी कंटिन्यू आराम आराम झोपून, कारण Kitchen मध्ये आम्हाला यायला चालत नाही, त्याच्यामुळे मग बेडरूम सगळं पार्सलच बाहेर जाणून आणून आम्ही खाल्लं. त्यासाठी काहीतरी मी ऑप्शन शोधेलच. बाहेरचं दाखवते व्ह्यू तुम्हाला, इतकं छान प्रचंड आवरून घेतलं मी. आणि कपडे लत्ते पण एकदम छान आवरले, तेही दाखवते. थोडं बस हे एसीचं पाणी चाललं आमचं आणि ही पॅन्ट इथं मी कपड्याला टाकते. तर मला हँगर्स खूप लागतात कपडे वाळत घालायला, कारण मी आधी पण तुम्हाला दाखवलेलं, जेव्हा आपण हँगरमध्ये असे कपडे अटकवतो ना तेव्हा म्हणजे प्रचंड आपल्याला जागा स्पेस मिळतो. आता एवढ्या जागेमध्ये मी काय काय टाकणार सांगा तुम्ही. आता एवढे Gallery मध्ये इकडे पण झाडं आहेत, कचऱ्याचा डब्बा आहे, सगळं काही, मग एवढ्या ह्याच्यात मी कसं काय मॅनेज करणार. इकडे पण हे आहे माझं माठ ठेवलेला आहे, इकडे काही गोष्टी ठेवलेल्या आहेत आणि हा स्पेस भरपूर आहे मला. पण मग एक्स्ट्रा जे कपडे असतात त्याच्यासाठी आपल्याला हे असं आयडिया करावंच लागते. पॅन्ट वगैरे शक्यतो मी पहिले टाकायचे, आता टाकत नाही. पॅन्ट वगैरे मी अशा वाळत घालते, कारण त्या वाळत नाही ना उन्हाला. आणि बाकी मग कपडे असे टाकते. आणि तुम्ही बघू शकता मला इथे येते म्हणजे येते, ते पाणी चालू झालं ना तिला हा फेस बघायला खूप आवडतो. माझा फेस दिसतो ना, ते बघायला तिला खूप खूप प्रचंड आवडतं, म्हणजे ती येते. आणि माझ्याकडनं काय चुकी झाली मी तुम्हाला सांगते. अंडरवेअर्स इकडे टाकले आणि हे बघू शकता तुम्ही. आणि माझे जे आतले कपडे मी असे हे टाकत असते, आतून टाकत असते, बाहेरून नाही, कारण मला नाही आवडत माझे आतले कपडे वेगळे टाकायला. मावडा काय करते बाबू, काय करते? पाणी बघते, पाणी बघते, ओली होशील ना, जाऊ नको पाण्यात, नको जाऊ. माझ्याकडनं एक चुकी झाली की मी ना दाखवते तुम्हाला, मी झाड आणलं, म्हणजे मी तुळस आणली, हे बघा, आणि इतकी प्रचंड खुललेली होती ना, प्रचंड. पण ह्या 3 दिवसात मला पाणी टाकायचं नव्हतं, म्हणून मग मी हर्षला सांगितलं पाणी टाकायला, पण त्याच्या काही लक्षात आलं नाही. म्हणून मग हे बघा मनी Plant हा घरात लावण्यासाठी आणला. आणि हे जे झाड दिसतं ना तुम्हाला तुळशीचं रोप, हे बघा वाळलं होतं हे सकाळी, प्रचंड पूर्ण मुरजून. हे जे पानं दिसतं ना तुम्हाला, हे टवटवीत पूर्ण वरती आलेत बघा, वरती असे आले, तर हे असे नव्हते, हे सगळे हे आहे का हे खालचे असे सुकून गेले होते. पण मी पाणी टाकलं मग अशी इतक्या घाईघाईमध्ये मी अचानक बघितलं आणि पाणी टाकलं, तेव्हा ते म्हणजे 1 ते 1.5 तासामध्येच ते एकदम असे उमलून आलेत. म्हणून मला खूप हे झालं स्वतःला की मी फार चुकी करते, कधी कधी होऊन जातं माझ्याकडनं. पण नेमकी तुळसच, आणि ही राम तुळस आहे, हे बघा. तर इतकं पटकन जीव आलं ना, मी इतकी घाबरले आणि पटकन जीव आला तिला.
आणि निशिगंधाचं तर तुम्हाला माहीतच आहे की आता याची ती किती अजून कळ्या आल्यात त्याला, 1 2 3 4 4 5 6 कळ्या आहेत, 7. I think हे फुलं आहे ना उमललेले होते हे. आणि हे मुरज 7 एक कळ्या आहेत खाली आणि वरती 4-5 म्हणजे 7-8 कळ्या आहेत. तर आता हे निघतील. आणि हे निशिगंध आणण्याचं कारण असं की तुमच्या भावाला म्हणजे पिल्लूच्या बाबांना प्रचंड हे फुलं आवडतात. आणि जेव्हा पण आम्ही हे करतो ना महिन्याची पूजा, तर त्यांना हीच फुलं लागतात म्हणजे लागतातच हीच फुलं. आणि ब्रह्मकमळ बघा किती छान वाढलंय. तर हा जो ब्रह्मकमळ आहे ना, हा मला डिवाइड करायचा आहे दुसऱ्या ह्याच्यामध्ये, तर मी शेअर करेलच ते. आणि भरपूर मोठा झाला, बाहेरपर्यंत गेला, खूप लांबपर्यंत गेला. मी हा मागच्या वर्षी आणलेला. तर खरं खरं सांगते तुम्हाला, खरोखर इतकं म्हणजे 1 ते 1.5 तासामध्ये त्याला जीव आला. तुळशीला मला स्वतःला इतका स्वतःचा राग आला, काय सांगू तुम्हाला. पण ठीक आहे, वाचलं माझं तुळशीचं झाड, तुळस वाचली माझी. जेव्हा आपण कपडे वाळत घालतो ना, वेगळाच वास येतो कपड्यांचा, एकदम असं जे पावडर आपण यूज करतो ना, त्या पावडरचा असा छान फ्रेश वास, ओल्या कपड्यांचा ओला ओला वास वेगळीच. आणि इथलं वातावरण पण असं ओलं ओलं झालंय सगळं. तर कपडे पण झालेत, बघते मी कपडे झाले का, तर वाळत घालते तेवढं. आणि इथून इथे जेव्हा मी हा माठ ठेवलेला ना, तर मला एवढा आनंद झाला. त्याचं कारण असं की माठ मी एवढा दिवसभर उन्हात असतो तरीसुद्धा आमचं पाणी इतकं थंड राहतं प्रचंड. आता माठातलं पाणी कमी झालंय, आता मी रात्रभर भरून ठेवेल आणि मग सकाळी तो प्यायला उपयोगी येतो. आणि माठ जेव्हा झाकते ना मी, तर त्यावर असं कापड ठेवायचं आणि मग त्याच्यावर झाकण ठेवायचे, कारण झाकणीमध्ये कुठे स्पेस असला आणि त्याच्यात किडे मुंग्या वगैरे जाऊ शकतात, म्हणून दाखवतेच मी. हे असं मी काय करत असते, असं हे ठेवते कापड किंवा रुमाल वगैरे, हे साईडनी काय करते, हे सगळं कवर करते, मुंग्या वगैरे काहीच जाऊ देत नाही मध्ये. आणि आपण वरतून जेव्हा असं प्रेशर देतो ना त्याला एखादी झाकणी, ते अजून पॅक होऊन जातं आणि माठातलं पाणी पण सेफ राहतं. आणि तुम्ही बघू शकता की ह्या विटासुद्धा थंड्यागार झाल्यात, पाणी पाझरतंय आणि त्यामुळे बोक्या इथे येऊन बसायला लागला आता पुन्हा. ही त्याचीच जागा होती ॲक्च्युली पहिले. तर चला, असं आहे माझं Galleryचं, अशी आहे माझी Gallery, gallery gallery gallery. <laughs> आणि हा जो कचरा तुम्ही बघताय ना, एवढा जास्त पण जातो 2-4 दिवसात, त्याच्यासाठी मला जागा चेंज करायची आहे, मग थोडंसं आहे वेळ.
आणि माझ्या 2 बादल्या वेगळ्या असतात कपडा भिजत घालण्याच्या किंवा कपडे अंगातले काढून टाकण्याचे, आणि आंघोळीची बादली माझी वेगळी असते. आणि हे बघा मावलं. चला आता मी भात लावते आणि तुम्हाला कुकर पण दाखवते. तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने आमच्याकडे देवाला हे लावलेलं असतं, पडदा लावलेला असतो. आम्ही असा लावतो आम्ही पडदा, म्हणजे 4 दिवस देवावर सावली नाही काही नाही असं असतं आमच्याकडे. आम्ही खूप खूप मानतो ह्या गोष्टी. कोणी मानत असेल की नसेल माहीत नाही, कोणी काय बोलत असेल, त्याची त्याची घराची पद्धत असते, हे असतं. पण माझ्या आईने मला लहानपणापासून ह्याच गोष्टी शिकवलेल्या, त्याच्यामुळे मग मी आणि पिल्लूच्या बाबांचं पण खूप म्हणजे खूप भक्ती, खूप देव करतात, म्हणून मग आम्हाला या गोष्टी पाळाव्याच लागतात. कारण कुठेतरी या गोष्टी पाळल्या पाहिजे न, इवन स्वच्छता म्हणून तरी आपण पाळल्या पाहिजे की नाही ते 4 दिवस तरी ॲटलिस्ट देवाची पूजा वगैरे तरी नको. आम्ही सगळं करतो, कारण मला दर महिन्याला पूजेचा स्वयंपाक असतो आणि लोकांना बाकीच्यांना जेवण घालायला असतं मला, कारण उपवास पण आमचे जास्त असतात, पूजा चालू असते नेहमी नेहमी. म्हणून मग तो जो किराणा असतो ना तो इकडे सगळ्या कपाटात ठेवलेला असतो आणि तो किराणा मी किराणात मी हात घालू शकत नाही, कारण एकदा किराण्यात हात घातला म्हणजे ते पूर्ण किराणा म्हणजे आपण नाही वापरू शकत पूजेला वगैरे. म्हणून मग त्या 4 दिवस मी स्वयंपाक बनवत नाही. कोणी दुसरं ताई वगैरे असेल तर बनवतात किंवा मग आम्ही पार्सल आणून खातो. आणि मग मी चौथ्या दिवशी जेव्हा आपण केस वगैरे धुतो आणि केस वगैरे धुतल्यानंतर जेव्हा सगळं आपलं स्टॉप होतं त्यानंतरच मग मी त्याच्यामध्ये हात वगैरे घालते आणि मग स्वयंपाक वगैरे बनवते. सो हे माझ्यासाठी मला सेफ आणि चांगलं वाटतं, माझ्या मिस्टरांना चांगलं, आमच्या घरातही सगळ्यांना चांगलं वाटतं, म्हणून मी ह्या गोष्टी मी पाळते. हवं तर तुम्ही असं करू शकता की तुम्हाला जर का ऑप्शन नाही आहे आणि तुम्हाला घरात स्वयंपाक करावाच लागतो, तर तुम्ही असं करू शकता की 4 दिवसासाठी जे तुमचं जे थोडंसं पीठ किंवा डाळी वगैरे ते थोडं वेगळ्या डब्यांमध्ये काढून ठेवू शकता किंवा मग कोणाकडनं तुम्ही काढून घेऊ शकता, त्याच्यात पूर्ण हात घालण्यापेक्षा तुम्ही काढून ठेवू शकता. आता कोणी याला अंधश्रद्धा किंवा काही म्हणेल, पण मला चालेल तो कोणी काय म्हटलेलं, कारण पण आम्ही नाहीच करू शकत ते, तसं नाहीच हात घालू शकत. त्याच्यामुळे कोणाचे विचार काय कोणाचे काय ते नाही सांगू शकणार, त्याची त्याची घराची पद्धत वेगळी असते. पण आमच्या सासरी पण सासूबाई पण खूप कडक आहे आणि पिलूच्या बाबांना पण हे नाही जमत. आणि माझ्या आईच्या घरी पण माझी आई पण आम्हाला कधीच असं ह्या गोष्टीने बद्दल तिने मध्ये मध्ये करू दिलं नाही, सगळ्या गोष्टी शिकवलेल्या. तर असं असतं माझं 4 दिवसाचं. त्याच्यामुळे आज मी पूर्ण पूर्ण एकदम छान अशी क्लीन आहे, मस्तपैकी केस बीस धुतले, 4 दिवसाचे सगळं आवरले, दिवसभर मी कपडे वगैरे पण आवरले, आता स्वयंपाक करते. तर वाजलेत आता बोलता बोलता पुन्हा 6 वाजलेत, 15 मिनटं होऊन गेलेत. भात लावते आणि <clears throat> डाळ पनीरची भाजी भात खाऊ आणि संध्याकाळी जर वाटलं तर मग काहीतरी मग बनवू किंवा मग मागवू.
आमची पनीरची भाजी पण आली आहे, पण अजून माझा भात झालेला नाही. भात पटकन होतो, भाताला एवढा वेळ लागत नाही. तर हा जो आहे हा होतो कुकर, हा कुकर मी घेतलेला हॉकिन्सचा. तर हा 1.5 लिटरचा आहे, खूप छोटू आहे आणि मला असाच एक छोटूसा कुकर पाहिजे होता. तर ह्या कुकरमध्ये बघू शकता खूप छोटू कुकर आहे. त्या कुकरमध्ये बरोबर आमच्या तिघांची डाळ किंवा तिघांचा भात होतो. मला मोठा कुकर लावायची गरज नाही. आणि मला मोठ्या कुकरचा फार टेन्शन आलेलं होतं, कारण आमच्या तिघांचा स्वयंपाक बनायचा डेलीला वापरायला आणि त्याच्यामध्ये प्रचंड असं एवढा मोठा कुकर वापरावा लागायचा. तर आमचा तिघांचा भात बरोबर याच्यामध्ये बसतो. मी याच्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घेतलं. इकडे ये.
आहे ना. 211 रुपयांची. एवढा खतरनाक
211 रुपयाची भाजी बऱ्यापैकी आली आहे. आणि त्यांनी अशा पॅकिंगमध्ये दिली आहे. मला असं वाटलं ते बॉक्स बिक्समध्ये देतील, पण डब्यात नाही दिली का रे? डब्यात नाही दिली त्यांनी.
हा आहे माझा 1.5 लिटरचा कुकर, ज्याच्यामध्येच मी आजकाल वरण भात सगळं जेवण मी ह्यातच बनवते. मला दुसऱ्या कुकरची गरजच पडत नाही.
आणि भाजी बघा, भाजी तेल बघा, बापरे, एवढं तेल खाऊन तर मरून जाणार. असंच ते बाहेरच्या भाज्यांचं. पण आता काय, हर्षला पटकन घाई होती, भूक लागली, त्याने ऑनलाईन मागून घेतलं. आणि ह्या कुकरची शिट्टी अशी होती, माझ्याकडून थोडं पाणी जास्त झालेलं. माझा सिलसिला चालूच आहे. तोपर्यंत मी इथे आता व्हाईट कपडे टाकायचे आहेत मला, म्हणून मग मी इथे एवढंसं पावडर टाकते, कारण ते चकाट निघाले पण पाहिजे. आणि त्यानंतर हे जे लिक्विड आहे, हे लिक्विड थोडं टाकते, म्हणजे वास वगैरे छान येतो आणि जे डाग असतील ते पण निघून जाते. ह्याच्यासाठी छोटंसं हे असं त्याचं झाकणसुद्धा आहे. ह्याच्यात आपण मेजर करून टाकू शकतो. किती छान क्यूट बॉटलसारखे. बट मी डायरेक्टली असं टाकते अंदाजे. आता मी हे 15वर लावले, कारण एवढे खराब नाही आहेत कपडे. मी 15वर लावून घेते. हे कपडे निघालेत थोडे, पुन्हा आता हँगरला याच्यात लावते.
सो इथे जेवण रेडी झालं होतं आणि नवीन ताटामध्ये मी हर्षला जेवण दिलं. आणि चुकलं म्हणजे टायमिंग असं कमी पडला की माझ्याकडनं हे स्टिकर काढायचं राहून गेलं, कारण बरीच ताटं आहेत त्याच्यासाठी माझ्याकडनं हे राहून गेलं आणि मला ते तुमच्यासोबत शेअरही करायचं होतं. त्याच्यामुळे मग ते शूट करायचे करायचे ह्या नादामध्ये राहून गेलेलं. आणि खरं सांगू, आज जरी पनीरची भाजी होती पण घरच्या भाजीशिवाय काहीही पर्याय नसतो. मला तर घरचीच पनीरची भाजी आवडते, कारण तुम्ही बघितलंच की बाहेरच्या पनीरच्या भाजीला किती तेल होतं आणि किती भयंकर त्याची टेस्ट होते.
आत्ता वाजलेत रात्रीचे 9 आणि रात्रीचे 9 वाजता मी निघाले आरकेवर, कारण मला एक ब्लाऊज घ्यायचं आहे. म्हणजे माझं जे शिवलेलं ब्लाऊज आहे ते ब्लाऊज मला कलेक्ट करायचं, मला घ्यायचं आहे. मला उद्या पण वेळ नाही, बोक्याला पण दवाखान्यात न्यायचं आहे आणि उद्या प्लस माझंसुद्धा हॉस्पिटल आहे, उद्या मलाही सुद्धा जायचं हॉस्पिटलला. तर एवढे हॉस्पिटलचे चक्कर मारणं हे सगळं होतच राहतं, काही चालू आहे. तर आता जाते आणि तुमच्यासोबत शेअर पण करते. आणि आम्ही होळी कसे खेळले बघा, ते एक टीका इकडून एक, इकडून दोन, इकडून दोन. कारण म्हटलं मला अजिबात कलर लावू नका, मी लावू शकत नाही. मीही त्यांना थोडा लावला आणि त्यांनी थोडं. बॅग घेतली आहे आणि सिम्पल लुकमध्ये चालले मी, कारण वाटेनी कोणी पण भेटू शकतं. ओ याची चेन लावा एक मिनटं, मी आत्ता खोलले होते. अपने ही रंग में मुझको रंग दे, अपने ही रंग में मुझको रंग दे. आणि बॅक लुक दाखवते तुम्हाला मी. हो, ये देखो होली है. हर्ष, मी आले बरं का. गाडीला चावी आहे ना? आणि आमची बिल्डिंग पण खराब झाली, पूर्ण खराब झाली, घाण झाली सगळी. कारण आमच्या बिल्डिंगमध्ये म्हणजे UP बिहारची जास्त राहतं, 2-4 फॅमिली, म्हणून मग त्यांना ह्या गोष्टी खूप खूप खेळतात ते होळी Rangpanchami, त्याच्यामुळे मग सगळं खराब झालं, टोटल खराब झालं. चलो नवीन गाडीवर, नवीन गाडी नवीन सवारी. ए शिट मॅन, आता मी पडत होते. हां चलो, बॅग जरा पुढे ठेवता का हो?
कवर कोण टाकले का?
मी खेळत होते ना, मी गाडीला कवर घालून घेतलं. मी म्हटलं नको बाबा, पहिलं खाली जाऊ दे मला कवर.
काय याच्यात एवढं जड?
साडी आहे काय नाही. मी लगेच हे लावून घेतलं कवर. ते एका दादाला म्हटलं तू पकडू लाग आणि गाडीला कवर टाकू दे म्हटलं पहिले, मग मी ते टाकून घेतलं. चलो, सगळीकडे पाणीच पाणी आणि सगळीकडे कलरच कलर झाला. बॅक कॅमेरा दाखवतो.
बया कंबरच दुखायला लागले, पण ठीक आहे बऱ्यापैकी. हे बघा, आत्ताशी कुठेतरी दुकानं उघडे झाले. थांबा एक मिनिट, इथं बाबांची होता. धन्यवाद. एकच मिनिट, आमची बिल्डिंग बघा कशी सुनाट आमची गल्ली झाली आहे. मेडिकल फक्त उघडं आहे, बाकी सगळं बंद आहे. आणि दुपारी तर चक्क सगळं बंद होतं आणि जाग जाग ठिकाणीच फक्त थोडीशी गर्दी आहे, बाकी सगळीकडं सगळीकडं बंद आहे. तर तुमच्या एरियात पण होळी कशी खेळली किंवा काय मला कॉमेंटमध्ये सांगा. ते सुपर मार्केट्स बनले ना आमच्या एरियामध्ये, म्हणजे पब्लिक कमी आणि सुपर मार्केट जास्त झाले. पण कदा होईल का हो, हे एरिया अजून वाढेल ना? कन्स्ट्रक्शन भरपूर चालू आहे, त्याच्यामुळे कदाचित चालेल. पण हे कसे रिकामे रोड्स भरपूर पडलेले आहे, त्याच्यामुळे होतील पण ते चालतील पण बऱ्यापैकी चांगले. मुझको ऐसे चला आता गावातलं वातावरण मी तुम्हाला थोडंसं दाखवते. काही असो पण भाजीपाला भरणं हे फिक्स्ड आहे, भाजीपाला भरतोच.
व्लॉगिंग तर करत होते, पण मला मधून मधून असं हे चिडवत होते की चांदू तुझा फोन कोणीतरी हिसकून घेऊन जाईल आणि मग तू रडशील, पस्तावा होईल. पण होपफुली असं कधी झालं नाही काही आणि असं होऊ पण नाही कधी कोणासोबत. तर मला असं चिडवत होते ते. तर इथे शिवाजी महाराजांचा पुतळा अजूनही इतका छान दिसतोय की म्हणजे त्यांना बघतच राहावं असं वाटतंय. आणि तुम्ही बघत असाल की रात्री 9:15 वाजता हे सगळं किती बंद झालं. पण माझ्यासाठी एक ताई थांबलेल्या होत्या आणि त्यांचं मी डिटेल देईलच एखाद दिवशी की मी त्यांच्याकडे एवढं का जाते किंवा काय सगळं. आणि तिकडनं आल्यानंतर AC चालू होता आणि तुम्ही बघू शकता की हर्षचा फोन जो आहे तो रात्रीचं मुलं असे फोन बघता बघता झोपून जातात, तर याच्यावर थोडंसं लक्ष घालत जा. तर मी त्याचा रात्रीचा फोन बंद केला आणि माऊ बघा.
काय माऊ, माऊ पाणी प्यायचं बाबू? हा राग आला? चल.
आणि अक्षरशः माऊला राग येतो जर का कोणी Kitchen मध्ये आलं, ती आधी बसलेली असली आणि कोणीतरी Kitchen मध्ये आलं आणि लाईट लावलं ना, तर तिला असं राग येतो आणि मग ती अशी चिडून बघते. कारण तिथलं वातावरण तिला सगळं बघायचं असतं रात्रीचं Kitchen मधलं. ती रात्री कमीत कमी 2 तास तरी Kitchen मध्ये असतेच माझं सगळं काही आवरल्यानंतर. भले मग ते माझं 10 वाजता आवरो की 2 वाजता आवरो. तर इथे तिचं काय काम असतं की ती पाणी कुठून येतं का काय येतं ते सगळं बघते. पाणी जर जास्त येत असेल तर ती ओरडते, आवाज देते. नाहीतर मग ती इथे पाणी पिते म्हणजे पिते. तिच्यासाठी मी ते पाणी भरून ठेवते, मग ती पिते. जर आम्ही Kitchen मध्ये गेलो दोघांपैकी एक कोणीतरी दोघांपैकी, तर तिला थोडंसं हाताने पाणी आम्ही पाजतो. आणि त्यानंतर तिचं असं असतं की सगळीकडे काय चालू आहे, काय नाही, कोण काय करतंय सगळं बघणं Kitchen मध्ये.
मावडा पे पाणी चल.
Then त्यानंतर झुरळ, जर का झुरळ आणि काय म्हणतो आपण त्याला, कातीन किंवा एखादा किडा जर का येत असेल तर तो ती कधीच खात नाही, पण त्याला मारते ती आणि त्याला मारून टाकते आमच्या घरातून. हे नष्ट करते. तिचं खूप छान तिची गोष्ट आहे. आणि बघा ती कशी पाणी पिते आणि तिला अजिबात डिस्टर्ब आवडत नाही. आणि हे जे पाणी पडतं ना, तर हे मांजरांना पडतं पाणी फार आवडतं. त्यामुळे ती असं बघत होती की पाणी किती छान पडतं, तिला फार आवडतं.
बरं सॉरी, चल बंद करते पी.
तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. Bye, love you.